नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने चमचमीत अशी मसाला तोंडली. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी 250 ग्रॅम तोंडली स्वच्छ धुवून घेतलेली आणि तोंडलीचे लांब उभे 4 भाग करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे बेसन, पाव चमचा हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता चमचमीत अशी मसाला तोंडली करण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे. त्यानंतर आता यामध्ये तोंडली घालायचे आणि तोंडली गॅस मध्यम आचेवर ठेवून 5 ते 7 मिनिटं तेलात परतून घ्यायचे. आता इथे आपली तोंडली परतून झालेली आहेत. आता ही साईडला काढून घेऊ. त्यानंतर आता फोडणीसाठी याच तेलात मोहरी घालायची. आता मोहरी चांगली तडतडली की जिरे घालायचे. त्यानंतर आता कांदा घालायचे आणि कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. आता कांदा लालसर झालेला आहे. आता यामध्ये बेसन घालायचं आणि बेसन एखाद मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर आता आलं लसूण पेस्ट आणि सुके मसाले घालायचे. हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धनेपूड. आता हे मसाले 2 मिनिटं परतून घ्यायचे. आता यामध्ये टोमॅटो घालायचे. त्यानंतर आता अर्धा ग्लास पाणी घालून हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे आणि हा मसाला एखाद मिनिटं शिजवून घ्यायचा. त्यानंतर आता यामध्ये तोंडली आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता तोंडली यामध्ये चांगली एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आता यावर झाकण ठेवून तोंडली 8 ते 10 मिनिटं शिजवून घेऊ. तर इथे आपली तोंडली व्यवस्थित शिजलेली आहे. तर मग चमचमीत अशी मसाला तोंडली ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.